मोठी बातमी. मुंबईत आज मतदानाचा दिवस. राज्यातील 29 महानगरपालिकांसह मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दादर इथं मतदानाचा हक्क बजावला. मात्र मतदान केंद्रातून बाहेर पडताच राज ठाकरे रोखठोक बोलले. राज ठाकरे म्हणाले, माझं महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना, शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांना एकच आवाहन आहे, सतर्क राहा. कोणी दुबार मतदार येत असेल, शाई पुसून पुन्हा मतदान करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यावर लक्ष ठेवा. निवडणूक प्रक्रियेवर आणि सत्ताधारी महायुतीवर जोरदार हल्लाबोल करत राज ठाकरे यांनी निवडणूक यंत्रणेवर गंभीर आरोप केले. ते म्हणाले, निवडणूक जिंकण्यासाठी सरकार संपूर्ण यंत्रणेचा वापर करत आहे. आधी दुबार मतदारांचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर काहीच प्रकार नसल्याचं सांगितलं गेलं. पण नंतर मुंबईत तब्बल 10 लाख दुबार मतदार असल्याचं जाहीर झालं. राज ठाकरे यांनी व्हीव्हीपॅटवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर होत नाही. आपण दिलेलं मत खरंच योग्य उमेदवारालाच गेलंय की नाही हे कळण्याचा कोणताही मार्ग नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच मतमोजणीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाडू नावाच्या नव्या यंत्रावरही त्यांनी आक्षेप घेतला. हे यंत्र कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाही, प्रश्न विचारले तरी निवडणूक आयोग उत्तर देत नाही, असा आरोप त्यांनी केला. राज ठाकरे पुढे म्हणाले, आधी मतदानासाठी शाई वापरली जायची, आता नवीन पेन आणण्यात आलंय. त्या पेनाने मार्क केल्यानंतर सॅनिटायझर लावल्यास शाई निघून जाते, अशा अनेक तक्रारी आहेत. इतकंच नाही तर प्रचारावर लादण्यात आलेल्या नव्या नियमावरही त्यांनी संताप व्यक्त केला. प्रचार संपल्यानंतरही उमेदवारांना घरोघरी जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. हा नियम पैसे वाटण्यासाठीच आणण्यात आला आहे, असा आरोप त्यांनी केला. राज ठाकरे ठामपणे म्हणाले, संपूर्ण यंत्रणा सत्तेसाठी काम करत आहे. अशा पद्धतीने होणाऱ्या निवडणुका आणि त्यातून मिळणारी सत्ता ही लोकशाहीसाठी घातक आहे. मात्र आम्ही हे होऊ देणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान मतदानादरम्यान अनेक मतदारांची नावं यादीत नसल्यामुळे नागरिक मतदान न करताच परतल्याचंही समोर येत आहे.
पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही, दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाही. सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या. जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करतायत. होऊ देणार नाही तो भाग वेगळा. आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची बरं का, आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते. विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही, दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाही. सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या. जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करतायत. होऊ देणार नाही तो भाग.